गोळा होणाऱ्या सेस फंडातून व्यापारी वर्गाला सुविधा मिळाव्यात यासाठी नेरळ व्यापारी फेडरेशन संघटना कृषी उत्पन्न बाजार समिती विरोधात आक्रमक झाली आहे. दरम्यान विविध मागण्या घेऊन नेरळ व्यापारी संघटनेनं कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे आणि कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांची भेट घेत त्यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यापुढे व्यापारी वर्गास सुविधा मिळाल्या नाहीत तर कोणताही सेस कर कृषी उत्पन्न बाजार समितीला दिला जाणार नाही असाही पवित्रा यावेळी व्यापारी वर्गानं धरलाय. रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात येत असलेली नेरळ बाजारपेठ ही व्यापाऱ्याच्या दृष्टीनं मोठी बाजारपेठ म्हणून पाहिली जाते. लाखोंची उलाढाल होणाऱ्या नेरळ बाजारपेठेचा भौगोलिक विकासाच्या दृष्टीनं व्यापार वाढीसाठी येथील कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती काम पाहते. याच व्यापारी वर्गाकडून वर्षाकाठी लाखो रुपयांचा सेस हा कर स्वरूपात येथील कर्जत उत्पन्न बाजार समिती गोळा करत असते. मात्र लाखो रुपयांचा सेस गोळा करूनही कर्जत शहरातील इतर व्यापारी वर्गाला मिळणाऱ्या सुविधा या नेरळ व्यापारी वर्गाच्या तुलनेत अधिक मिळतायत. मात्र आज तागायत नेरळ व्यापारी वर्ग हा मूलभूत सुविधांपासून वंचित राहिला असल्याचा आरोप येथील व्यापारी संघटनेकडून करण्यात आलाय. कोरोना काळातही व्यापारी वर्गाला आर्थिक संकटासोबत अनेक समस्यांना सामोरं जावं लागल्याचं यावेळी सांगण्यात आलं. नेरळ बाजारपेठेत शेकडोना व्यापारी वर्गाची एकजूट असून लाखो रुपयांच्या स्वरूपात प्रशासनाला सेस वेळच्या वेळी गोळा केला जातो. परंतु आजवर याच व्यापारी वर्गासाठी बाहेरून येणाऱ्या मालाची साठवणुकीसाठी गोडाऊनही नाही की अन्य सुविधा उपलब्ध होत नाहीयेत. छोट्या दुकानात माल साठवून ठेवायचा असेल तर व्यापाऱ्यांना समस्या उद्भवू लागल्यात. केवळ प्रशासन व्यापारी वर्गाकडून पैसे गोळा करत राहणार का, असा प्रश्न उपस्थित करत नेरळ व्यापारी वर्ग आता आक्रमक झालाय. नेरळ व्यापारी फेडरेशन संघटनेनं आता विविध मागण्या समोर आणून तशी मागणीपर निवेदन कर्जत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रकाश फराट आणि कर्जत खालापूर विधानसभेचे आमदार महेंद्र थोरवे यांची भेट घेत केली आहे. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर अहिरे, उपाध्यक्ष प्रीतम गोरी, माजी अध्यक्ष निलेश शहा, कमलेश ठक्कर, सचिव विशाल साळुंके, अमरीश शहा, मुकेश कटारिया, महेश कटारिया यांच्यासह मोठ्या संख्येनं व्यापारी सदस्य उपस्थित होते. यावेळी शिंदे शिवसेना गटाचे नेते अंकुश दाभणे, जयवंत साळुंके, अंकुश शेळके हे देखील व्यापाऱ्यांच्या मदतीसाठी धावून आले. दरम्यान आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यापाऱ्यांच्या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी म्हणून ग्रामपंचायत स्तरावर कुठे जागा उपलब्ध झाल्यास आलेल्या मालाची साठवणुकीसाठी गोडाऊन बांधण्यासाठी निधी उपलब्ध करू दिला जाईल याचे व्यापारी संघटनेला आश्वासन दिलंय आणि अधिकारी वर्गाला देखील आपण सूचना करू असं सांगितलंय.
आज जवळजवळ 25 ते 30 वर्ष आम्ही नियमितपणे सेस भरत आहोत. नेरळची व्यापारी संघटना हेच कर्जतमध्ये पण व्यापारी संघटना सेस भरतात, पण त्यांच्यासाठी मुबलक असे गोडाऊन आणि कमी भाडेदरात उपलब्ध करून दिले, त्यामुळे त्यांना तेवढा माल स्टोअर करता येतो आणि ग्राहकांपर्यंत कमी दरात पोचवता येतो. हेच जर आपल्या नेरळसाठी सुद्धा झालं तर आपल्या नेरळकरांसाठी पण आम्हाला कमी दरात माल पोचवता येईल. त्यामुळे आमची हीच मागणी आहे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांच्याकडे आमची हीच मागणी असणार आहे की आम्हाला लवकरात लवकर जागा उपलब्ध करून कमी भाडेतत्वात ते गोडाऊन बांधून द्यावे, जेणेकरून व्यापाराच्या दृष्टिकोनाने आम्हाला सुद्धा बरं पडेल, नागरिकांपर्यंत कमी दरात माल पोचवता येईल व विकासाला चालना मिळेल.
मी नेरळ व्यापारी फेडरेशनचा माजी अध्यक्ष. आम्ही कित्येक वर्ष कृषी उत्पन्न बाजार समितीला आम्ही सेस भरतो, पण त्याचा आम्हाला बेनिफिट काही आजपर्यंत मिळालं नाही आहे. तर आम्ही कर्जतला आम्ही कृषी उत्पन्न बाजार समितीकडे आम्ही गेलो होतो. त्याचे सभापती प्रकाश फराट यांच्याशी आमचं बोलणं झालं. त्यांना आम्ही सांगितलं की बाबा, जोपर्यंत तुम्ही आम्हाला सुविधा देत नाही तोपर्यंत आम्ही कुठली सेस आम्ही भरणार नाही, असं आमच्या व्यापारी संघटनेने ठराव पास केलेला आहे आम्ही.
एकूणच नेरळ शहरातील व्यापारी संघटनेला विकासासोबत व्यापार वाढवण्यासाठी काही मूलभूत सुविधांची उपलब्धता होणं गरजेचं आहे. वाढत्या शहरीकरणाबरोबर व्यापारही वाढला तर त्या शहराचा खऱ्या अर्थानं विकास घडत असतो. त्यामुळे येणाऱ्या काळात व्यापारी संघटनेला बळ देण्याची गरज असून याकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.